ओतूर तालुका जुन्नर येथील कल्याण अहिल्यानगर हायवेवरील अहिनवे फा वाडी फाट्यासमोर आज सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान बिबट्या रस्ता क्रॉस करत असताना त्याच्या मार्गात दुचाकीस्वार आल्याने दुचाकीस्वाराचा गाडीवरील ताबा सुटून तो गंभीर जखमी झाला आहे. आंबेगव्हाण येथील बाळू सीताराम डोके हे बिबट्याच्या रस्त्यात आडवे आल्याची माहिती समजत आहे. डोके यांना पुढील उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पूर्वी कुत्रे गाडीला आडवे गेल्यामुळे अपघात होत असत. मात्र आजच वनमंत्री गणेश नाईक यांनी जुन्नर तालुक्यात बिबटे कुत्र्यांपेक्षा जास्त होणार असल्याचे भाकीत केले होते. त्याचीच प्रचिती आज ओतूर येथे पाहावयास मिळाली.
तुमच्या इकडचे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्य काळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील. जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्य काळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील.